नमस्कार, मी Manisha, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कोणतीही पालेभाजी खायची म्हटले की मुलं नाकं मुरडतात आणि पालेभाजी तर मुलांना खाऊ घातलीच पाहिजे ना. तर अशा वेळेस मिक्स पिठांमध्ये कोणतीही पालेभाजी घालून महिनाभर टिकणार हे खुसखुशीत वडे तर नक्कीच करू शकता. अगदी साधी सोपी आणि लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी रेसिपी आहे. अजिबात हे वडे तेलकट देखील होत नाही आणि छान महिनाभर हे टिकले जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी तुम्हाला माझी आवडली ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. ताटामध्ये चाळून घेतलेलं एक वाटी बाजरीचं पीठ, आता त्याच वाटीने अर्धा वाटी चाळून घेतलेलं ज्वारीचे पीठ. बाजरीचं पीठ घालायचं नसेल तर दीड वाटी फक्त ज्वारीचं पीठ घातलं तरीही चालेल. त्यानंतर एक मोठा चमचा चणा डाळीचं पीठ, साधारणपणे पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव चमचा गरम मसाला, त्यानंतर पाव चमचा जिरे पावडर. किती प्रमाणात वडे करणार आहात ना त्यानुसार ह्या साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता त्यामध्ये मी पाव चमचा चाट मसाला घालून घेतलेला आहे, एक चिमूटभर हिंग. चाट मसाल्यामुळे वड्यांना खूप छान टेस्ट येते. त्यानंतर एक छोटा चमचा चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स पूर्णपणे ऑप्शनल आहेत. एक मोठा चमचा तीळ. वडे खाताना तीळ दाताखाली आले की खूप छान लागतात. एक मोठा चमचा आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची केलेली भरड. अगोदर आपण देखील लाल तिखट टाकलेले आहे, त्यामुळे आता हिरवी मिरची जरा बेतानेच टाका. त्यानंतर अर्धा चमचा हातावरती चोळून घेतलेला ओवा आणि अर्धी वाटी स्वच्छ निवडून धुवून आणि चिरून घेतलेली अर्धा वाटी मेथी, जवळपास त्याच वाटीने पाव वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकून हे सर्व जिन्नस सुरुवातीला हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मेथी घालायची नसेल ना तुमच्या आवडीने कोणतीही पालेभाजी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक मोठा चमचा तेल घालूयात. तेल अजिबात कडकडीत गरम करून घेण्याची आवश्यकता नाही, साधेच तेल त्यामध्ये घालावे. तेल देखील व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडे थोडेसे पाणी घालून आपण घट्टसर असे पीठ मळून घेणार आहोत. ज्याप्रमाणे पुरीला आपण पीठ मळतो ना त्याप्रमाणे घट्टसर ह्या ठिकाणी पहा हे पीठ मी मळून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे पीठ मळून झाल्यानंतर आपण लगेच त्याचे वडे तयार करायला घेणार आहोत. अजिबात हे पीठ भिजत देखील घालण्याची आवश्यकता नाही.
चला तर आपण ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. आता वड्यांचा आकार कितपत लहान किंवा मोठा करायचा आहे त्यानुसार ह्या पिठाचे गोळे करून घ्यावेत. पिठाचे गोळे करून झाल्यानंतर आता आपण ते मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक प्लॅस्टिकचा कागद घेऊन त्याला हलकेसे तेल लावून घ्यावे. कागदाला छान तेल लावून झाल्यानंतर अशा प्रकारे गोळा ठेवून तो वाटीच्या साहाय्याने मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्रेस करून घ्यावा. छान एकसारखा आणि गोल गरगरीत ह्या ठिकाणी पहा आपला वडा तयार झालेला आहे. वड्याची जाडी ही खूप पातळ आणि खूप जाड देखील असू नये, मध्यम आकाराची त्याची जाडी असावी. तर ह्या ठिकाणी मी दोन प्रकारे तुम्हाला वडे करून दाखवणार आहे. पहिला प्रकार म्हणजे वाटीच्या साहाय्याने आणि दुसरा प्रकार म्हणजे तुम्ही अशाच प्रकारे हे वडे प्लॅस्टिकच्या कागदावरती थापून घेतले तरीही चालतील. प्रत्येक वेळी वडे थापताना प्लॅस्टिकच्या कागदाला तेल लावण्याची देखील आवश्यकता नाही. छोटासा गोळा घेऊन अशा प्रकारे तुम्ही हाताने देखील वडे थापून घेऊ शकता. तर ह्या ठिकाणी दोन्ही प्रकारे वडे कसे थापायचे ते मी दाखवलेले आहे. आता आपण केलेले वडे मध्यम आचेवरती तेल गरम करून त्यामध्ये सोडून छानपैकी खरपूस असे तळून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा किती टमकन असे हे वडे फुगलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे वडे तेल देखील पीत नाही. अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये छानपैकी हे वडे फ्राय होतात. अजिबात हे वडे फ्राय होण्यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही. तर अशाच प्रकारे ह्या ठिकाणी सर्व वडे मी करून घेतलेले आहे. हे वडे तुम्ही टोमॅटो सॉस किंवा असेच देखील आणि दह्याबरोबर तर खूप सुंदर असे लागतात. एकदम खुसखुशीत असे वडे होतात आणि महत्त्वाचं म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे छान महिनाभर टिकतात. मुलांच्या टिफिनसाठी आणि संध्याकाळच्या चहासोबत तरी परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर तुम्ही देखील वडे करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.